नमस्कार, RajashriHomekitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत शाबुदाणा बटाटा कुरकुरे कसे बनवायचे. एकदम कुरकुरीत असे कुरकुरे बनवून तयार होतात आणि साध्या सोप्या पद्धतीने कमीत कमी वेळामध्ये बनवून तयार होतात. तुम्ही बघू शकता एकदम मस्त हे मी घरातच वाळवून घेतले आहेत. त्यानंतर आपण याला उन्हामध्ये ऊन देऊन घ्यायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया. हे बघा, तुम्हाला तळून पण दाखवते. एकदम मस्त फुलतात, एकदम कुरकुरीत तसे होतात ते कुरकुरे. चला तर मग आपण सुरुवात करूया. त्यासाठी ते मी तीन किलो बटाटे घेतले आहेत. ते बटाटे स्वच्छ धुवून घेतले आहे दोन ते तीन पाण्याने. असे मीडियम साईजचे मी बटाटे घेतले आहे. ते आपल्या कुकरमध्ये त्याचे तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे ते छान शिजले जातात. इथे मी अर्धा किलो शाबुदाणा घेतला आहे. हा मी रात्रभर भिजवून घेतला आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं भिजला आहे. आपण जसं खिचडीसाठी भिजवतो तसाच भिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपले इथं बटाटे उकडले आहे, बघू शकता. ते आपण थोडे थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. ते थंड झाले की आपण त्याची साल काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी सर्व बटाट्यांची साल काढून घेतली आहे. त्यानंतर इथं आपलं मोठं एक भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये किसणीच्या साहाय्याने हे सर्व बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. त्यामुळे ते पूर्ण बारीक होतात आणि पटपटही होतात किसणीच्या साहाय्याने. अशा प्रकारे मी सर्व इथं बटाटे सोलून आणि किसून घेतले आहेत, बघू शकता. अशा प्रकारे किसून घेतले आहेत. आपले सर्व बटाटे किसून झाले आहेत. हा जो शाबुदाणा आहे तो आपल्याला एकदम मोकळा करून घ्यायचा आहे चमच्याच्या साहाय्याने आणि यामध्ये सर्व शाबुदाणा घालून घ्यायचा आहे आणि छान आता असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं मिक्स झालं की त्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी ह्या चमच्याने दोन चमचे मीठ घेतलं आहे आणि त्याच चमच्यात मी दोन चमचे मिरची पावडर घेतली आहे. तुम्ही चवीनुसार मिरची पावडर घालू शकता. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरची पावडर जास्त पण घालू शकता. अशा प्रकारे मी सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे पूर्ण. त्यानंतर मी आपला जो काठी शेवचा सोऱ्या असतो त्यामध्ये मी हे सर्व हे मिश्रण भरून घेतलं आहे. अशा प्रकारे इथे मी ओढणी टाकून घेतली आहे. हे कुरकुरे मी घरातच बनवत आहे फॅनखाली. फॅनच्या हवेने हे छान सुकतात. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला कुरकुरे बनवून घ्यायचे आहे. एकदम सोप्या पद्धतीत एकदम पटापट बनवून तयार होतात हे कुरकुरे. तुम्ही प्लॅस्टिकच्या कागदामध्ये घालून पण बनवू शकता, त्यांनी पण एकदम पटपट होतात. पण मी हे सगळे यंत्रानेच बनवले आहे. अशा प्रकारे सर्व प-, बनवून घेतले आहे. त्यानंतर मी याला आपले वर्षभर टिकवायचे असतात, त्यामुळे याला मी ऊन देऊन घेतलं आहे. गॅलरीमध्ये मी याला ऊन देऊन घेतलं. हे बघा मस्त असे कुरकुरीत झाले आहे, एकदम कडक वाळले आहेत आपले. तुम्हाला मी तळून पण दाखवते, एकदम खुसखुशीत होतात, एकदम दुप्पट फुलतात, दुप्पट तिप्पट फुलले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम मस्त झाले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक सबस्क्राईब नक्की करा. हे बघा एकदम मस्त झाले आहे कुरकुरे, चव पण खूप छान झाली आहे.